सर्प चावला तर एक माणूस मरतं, काळी आई चावली तर अख्खं कुटुंब मरतं, अख्खा देश मरतो. हे वाक्य आहेत हडोळती, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील स्वतःच्या खांद्यावर जू घेऊन शेतामध्ये कोळपं ओढणाऱ्या दाम्पत्याच्या तोंडचे हे वाक्य आहे. आपण पाहत आहात गेल्या 8 दिवसापासून की अंबादास पवार हे वयोवृद्ध शेतकरी आपल्या शेतामध्ये स्वतःच्या खांद्यावर जू घेऊन कोळपं ओढल्याचं चित्र सगळ्या महाराष्ट्राने, देशभरानं पाहिलं आणि मदतीचा ओघ पण त्यांच्याकडे लागलेला आहे. परंतु हे दाम्पत्य अगदी स्वाभिमानी आहे आणि या वयोवृद्ध शेतकऱ्याने कधीही कुणाच्या समोर हात पसरला नाही, भीक मागितली नाही. आपण पाहत आहात की ज्या ज्या वेळेला या शेतकऱ्याकडे मदत देण्यासाठी मदत घेऊन येणारे लोक येतात, त्यावेळेस त्यांना वारंवार हे दाम्पत्य बोलवून दाखवत आहे की हे आम्हा एका शेतकऱ्याचं दुखणं नसून सबंध महाराष्ट्रभराचं आहे. वारंवार त्यांनी हे म्हटलेलं आहे आणि उभा महाराष्ट्र पाहतोय याला. संपूर्ण मीडियामधून त्यांनी सांगितलं की शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, जेणेकरून शेतकरी पुन्हा कर्जबाजारी झाला नाही पाहिजे आणि शेतकऱ्यांचं कर्ज संपूर्ण माफ केलं पाहिजे सरकारने. याकडे सरकारचंही लक्ष नाही आहे. कहर म्हणजे स्वतः कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी सुद्धा फोनवर बोलणं केलं त्या शेतकऱ्याशी आणि काय म्हटले की मी कृषी खात्याच्या लोकांना मदतीसाठी तुमच्याकडे पाठवत आहे. लातूरचे कृषी खात्याचे अधिकारी पोहोचले आणि त्यांनी काय दिलं की एक खताचं पोतं, 4 किलो तुरीचं बी आणि एक बकेट कशी तरी दिली असं सांगितलं गेलं. म्हणजे खणलं डोंगर, काढलं उंदीर, असंच ना. आता सोयाबीन पेरणी झालेली आहे, कपाशी लावण झालेली आहे, ह्यांची तूर कुठं पेरणार आहे अंबादास पवार? एक पोतडं खत कुठं घालणार आहे? अरे काय मला चाललंय काय हे? काय लावलंय तुम्ही हे? तुम्ही देशाचे, महाराष्ट्राचे तुम्ही कृषी मंत्री आहात. ठीक आहे, बाबासाहेब पाटील यांनी त्या वयोवृद्ध शेतकऱ्याचं 40,000चं कर्ज फेडलं. पाटील साहेब, तुमचं अभिनंदन आहे, ठीक आहे, परंतु तुम्ही सरकारमध्ये आहात. अंबादास पवारची जी अवस्था आहे तीच सगळ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याची आहे. तुमच्या सरकारमध्ये, सरकार बनण्याच्या अगोदर आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आपण वारंवार सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहे. अरे, तुम्ही कोरा तर केलाच नाही अद्याप, 1-1.5 वर्ष होऊन गेलं. आता सगळे तुमचे मंत्री, उपमुख्यमंत्री कर्जमुक्तीच्या विरोधात बोलत आहेत. मी म्हटलेच नाहीये तुम्हाला कर्ज भरावंच लागेल, आम्ही कुठं बोललो होतो? चाललंय काय? सगळा महाराष्ट्र पाहत आहे. त्या शेतकऱ्यांच्या वतीने अंबादास पवार यांनी जे आज वक्तव्य केलेलं आहे ते वारंवार सांगत आहेत आणि मी म्हणेन की ते फक्त मीडियाला सांगत नाही आहे, तर ते महाराष्ट्र सरकारला सांगत आहेत की आमच्या सोयाबीनला, आमच्या कपाशीला, आमच्या शेतीमालाला तुम्ही भाव द्या, जेणेकरून शेतकरी कर्जबाजारी होणार नाही आहे आणि त्याचं संपूर्ण कर्ज हे माफ करून टाका, म्हणजे शेतकऱ्याला कर्जमुक्त करा आणि अशी व्यवस्था करा की जेणेकरून शेतकरी कर्जबाजारी होऊ नये. आणि यावर एकच मार्ग जर असेल तर शरद जोशी यांनी सांगितलेलं आहे की सरकारला जर शेतकऱ्याला खरंच कर्जमुक्त करायचं असेल तर त्याला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव द्यावा लागेल, अन्यथा हे शक्य होणार नाही आहे. कर्जमाफी कितीही वेळेस करा तरी माफी हे माफीच असते आणि शेतकरी पुन्हा कर्जबाजारीच होणार आहे. त्यासाठी एकमेव उपाय युगात्मा शरद जोशींनी सांगितलेला आहे आणि तो म्हणजे उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव. हे पुन्हा पुन्हा मी सांगतोय. आणि जसं की एकाच पिकाचं जर सांगायचं झालं, प्रत्येक पिकाचं बोलणार नाही, परंतु एका पिकाचं जर सांगितलं तर सगळ्यांच्या लक्षात येईल की उत्पादन खर्च जर आहे तर सोयाबीन या एका पिकाचा 7,500 रुपये एका क्विंटलला खर्च येतो आणि सरकार त्याला उत्पादन खर्चावर आधारित तर देण्याचं सोडाच, MSP 5328 रुपये काढते. आज घडीला तर 4892 आहे, परंतु येत्या हंगामातलं 5328 हे MSP काढलेले. आणि MSP काढण्याच्या अगोदरच व्यवस्था सरकारने केलेली आहे की शेतकऱ्याला MSP सुद्धा मिळू नये बाजारामध्ये, एकाही व्यापाऱ्याला MSP प्रमाणे सुद्धा खरेदी करता येऊ नये असे अडथळे बाजारामध्ये तयार केलेले आहेत. तुम्ही हे अडथळे दूर करा, आयात निर्यातीचे धोरण व्यवस्थित राबवा आणि शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव कसा मिळेल याची व्यवस्था करा, तरच शेतकऱ्यांचे आत्महत्याकडे चाललेले पाऊल थांबतील, अन्यथा हे सत्र थांबण्याचं सुतराम शक्यता नाही. आज घडीला महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला 200पेक्षा जास्ती शेतकरी शेती व्यवसाय परवडत नाही म्हणून आत्महत्या करत आहेत. हा कृषीप्रधान देशाला कधीही न पुसला जाणारा कलंक आहे.